2 दिवसापासून माझी नाती सरकारी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट असल्याच्यानंतर त्यांनी मला जे काही तिथे वागणूक आणि वर्तणूक दिली, त्या वर्तणुकीचा असा की त्यांनी मला 2 दिवसासाठी ॲडमिट करायला सांगितलं होतं, परंतु तिथे मी जेव्हा गेलो, कंडिशन जास्त खराब असल्यामुळे 5 दिवस तिथे त्यांनी आणखी राहायला सांगितलं. परंतु पेशंटची तब्येत जास्त खराब असल्यामुळे मी माझ्या पत्रकार मित्रांना तिथे बोलावलं. त्यांनी तिथे जेव्हा पाहिलं, तिथून त्यांच्या मध्यस्थीनुसार मला तिथून डिस्चार्ज मिळाला. डिस्चार्ज दिला नाही, पेशंटला लिखापडी करून घेऊन गेलो आणि जेव्हा इथे डागा हॉस्पिटलमध्ये आणलं आणि इथे आणल्याबरोबर जी डॉक्टरांनी जेव्हा चेक केले तर बाळाच्या अंगावरती पूर्ण स्वेलिंग होती. त्यांनी सांगितलं की बा, हे सलाईनचा डोस जास्त झाल्यामुळे हे अशा प्रकारचा प्रकार घडलेला आहे. तिचे जेव्हा त्यांनी दुसरी इथे आल्याच्यानंतर ट्रीटमेंट चालू केली, त्यावेळेस तिच्या पूर्ण पाचही नसा पंक्चर केलेल्या होत्या. शेवटी डॉक्टरांनी इथे न इलाजास्तव तिला पायातून सिरिंजमध्ये इंजेक्शन देऊन, रात्री 1 वाजता मेडिसिन आणून, सलाईन लावून, सलाईनच्या माध्यमातून इंजेक्शन देऊन आज माझ्या बाळाची तब्येत प्रकृती ठीक आहे. त्याच्याबद्दल मी डागासाहेबांचे फार आभार मानतो. एक
जिल्हा सामान्य रुग्णालयाच्या कार्यप्रणालीवर प्रश्नचिन्ह निर्माण. स्थानिक वर्धा शहरातील सतत चर्चेत असलेल्या जिल्हा सामान्य रुग्णालयात NSCUमध्ये उपचार घेत असलेल्या 17 दिवसाच्या चिमुकल्या बाळाचा एका महिला डॉक्टरच्या उद्धट वागणुकीला कंटाळून डिस्चार्ज घेण्यात आलाय व ताबडतोब त्या बाळाला घेऊन वर्धा शहरातील खासगी रुग्णालय गाठण्यात आलंय. जिल्हा सामान्य रुग्णालयातील असभ्य वागणूक तसेच दयनीय अवस्था बघता बाळाच्या परिवाराकडून हा निर्णय घेण्यात आलाय. त्या बाळाच्या परिवारासोबत संपर्क केला असता माहिती मिळाली की जिल्हा सामान्य रुग्णालयात त्या बाळाला औषधीचा डोस जास्त झाल्यानं बाळाच्या अंगावर सुजन आलेली होती. तसेच बाळाला खासगी रुग्णालयात आणल्यानंतर त्याचे प्रकृतीही त्वरित चांगलीच बदल आल्यानं बाळ आता स्वस्थ असल्याची माहिती जनसंग्रामशी बोलताना दिली आहे. त्यामुळे वर्धा जिल्हा सामान्य रुग्णालयात जर अशा प्रकारच्या हलगर्जीपणा होत असेल तर वर्धेतील सर्वसामान्य जनतेने विश्वास तरी कोणावर ठेवावा? स्वतःला MD म्हणून मिरवणाऱ्या उर्मट महिला डॉक्टरच्या चुकीच्या उपचाराने जर अनुसूचित प्रकार घडला असता तर? या सर्व बाबींचा विचार केला असता आता मात्र जिल्हा सामान्य रुग्णालयाच्या कार्यप्रणालीवर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. अशा होणाऱ्या गैरप्रकाराकडे माननीय पालकमंत्री साहेब तसेच जिल्हाधिकारी मॅडम यांनी लक्ष देणं गरजेचं झालंय. Jansangramnews Wardha.